Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं सो स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद ही येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी वडापाव. लागणार साहित्य, मी त्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे पाच सहा चमचे, त्याच्यामध्ये हळद आणि एव्हरेस्टचा मसाला टाकलेला आहे सुहाना, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे. आणि आता आपण तडका देवाला आहे चटणीला. पत्ता, कढीपत्ता, जिरे, हळद आणि मीठ टाकणार आहे आता मी. त्याची पेस्ट आपलं सगळं आता एकजीव करायचं आहे. आता बटाटे सगळे टाकले मी, त्याच्यामध्ये कोथिंबीर पण चिरून टाकले. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.